नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ता सकाळचे साडेसात वाजलेत आणि अनु आणि मी फिरतोय. मस्त हिरवगार वातावरण झालं आहे, त्याच्यामुळे पाऊस पण नाही आहे आणि अनुला पण सकाळ सकाळी फिरवावं लागतं, त्याच्यामुळे आता आम्ही आलो आहे बागेत. ह्या बागेत आलो आहे आम्ही दोघंच. बोचकू नको मला, ए बोचकू नको. अनु इकडे बघ, अनु बोल. मस्त हिरवगार झालंय आणि आता आपण जरा फिरू आणि मग थोड्या वेळाने घरी जाऊ. तिला खेळायला काही ना काहीतरी गोष्ट लागतेच. हां, अरे बापरे, नुसती उडी मारते आता. ओ करून दाखव, ओ करून दाखव बाला, ओ करून दाखव. मूड नाही तिचा आता, मूड नाही भाऊ. मस्त हिरवगार वातावरण झालंय. इकडे आपल्या घास आहे, त्या घासात पण जाऊ आपण, मस्त सिनेमॅटिक घेऊ. तुला देऊ खेळायला. हम्म? आज आजच्याच दिवस आहे मी तुझ्यासोबत खेळायला, उद्या परत मी निघून जाईल. हम्म? तर आता tractor पण चिखलचं झालं आहे आणि गाडी पण आपोआप धुतोय बोलेरो, चमकायला लागली आता जरा. तर आता आमची तयारी झाली आणि आता आम्ही निघतोय नाशिकला. अनु इथंच राहणार आहे ना. Miss you, miss you Anu, Anu miss you. नको तुला देऊ वॉच, तुला देऊ. हं? चल, मिस you अनु. इकडे बघ, पा दे, पा दे.
हा तुला पाहिजे. ए मोर बघ, मोर ते तिकडे समोर मोर बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडे मोर बघ ना, ते बघ, ते नारळाच्या झाडाजवळ दिसले का तुला? ते बघ तुरा काढतायत, एवढे नाही दिसत ते का? हा ओ बोल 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 अनु बोल. ते बघ, ते बघ, आले बघ, ते आले. इथून नाही दिसणार. तो बघ निघाला बघ एक. <laughs> बुटको चल, गरम होतं ना आज, हवा नाहीये. चल तुला फिरून आणतो. हं? फिरायचं ना, फिरायचं ना तुला, तुला फिरायचं ना? काकीला बोलो, काकूला बोलो, तुझ्या काकूला. तुझी काकू तिकडनं बघतीये, त्या काकूला बोलो. आली बघ काकू, आवाज दे. काकू, कुकू, कुकू आली. कुकू काय म्हणती?
कुठं फिरते? चला आम्ही चाललो आता, बाय.
आम्ही कुठेही फिरू. घे तिला, घे कुकू.
आम्ही तुला मिस करू, आम्ही तुला मिस करू.
हे मोर बघ इकडं, तुला मोर पाहिजे का? इकडे इकडे मोर आहेत बघ. ते बाय, ते बाय, ते बाय, समोर आला बघ, दिसले का? तो बघ, तो बघ, तो तो तिथं दिसतोय. एक अजून एक तिकडे, एक इथं आहे.
दिसतं का तुला एवढ्या लांबचं?
मग दिसतं ना, दिसतं तिला.
हे दिसलं दिसलं
आलेली. तर मित्रांनो आत्ता आम्ही निघालोय नाशिकला, बस शोधतोय. ती कोणती आली ग? ती आत्ता गेली ती
कळव नाही.
आली बघ एक सटाणा. नसेल ती नाही आहे, नाशिक नाही आहे ती, लोकल आहे.
मी इथं जाऊ का?
नको तिथं नको जाऊ, परत पळत येशील इकडं.
नाही नाही, येऊन लागेल.
काय घ्यायचंय? पटकन ये.